महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे?
नागपूर.
महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली?
एक मे एकोणीसशे साठ.
श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण?
साने गुरुजी.
महाराष्ट्र राज्याचा वृक्ष कोणता आहे?
आंबा.
महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते?
मोठा बोंडारा किंवा तांबर.
महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता?
हरियाल.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
शेकरू.
महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे?
मराठी.
मानवी शरीरातील हाडांची संख्या किती असते?
दोनशे सहा.
सूर्यकिरणांमुळे कोणते जीवनसत्व मिळते?
जीवनसत्व ड.
महाराष्ट्रातील कोणत्या शहरास विद्येचे माहेरघर म्हणून गौरविले जाते?
पुणे.
चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण?
नील आर्मस्ट्रॉंग.
रामायण या महाकाव्याचे लेखन कोणी केले?
वाल्मिकी.
भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
श्री नरेंद्र मोदी.
भारताचे राष्ट्रपती कोण आहेत?
श्रीमती द्रौपदी मुर्मू.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
श्री देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत?
श्री एकनाथ शिंदे व अजित पवार.
महाभारत या महाकाव्याचे ग्रंथलेखन कोणी केले?
महर्षी व्यास.
भारतात एकूण किती राज्ये आहेत?
अठ्ठावीस.
भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहेत?
आठ.
भारताची राजधानी कोणती आहे?
नवी दिल्ली.
संत ज्ञानेश्वर यांचे पूर्ण नाव सांगा.
ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी.
व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण?
पु ल देशपांडे.
भारताचे राष्ट्रीय फूल कोणते?
कमल.
जगातील सर्वात उंच शिखर कोणते?
Mount Everest.
आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हटले जाते?
Raja Rammohan Roy.
Samarth Ramdas यांचे पूर्ण नाव सांगा.
Narayan Suryapant Thosar.
Mrityunjay या पुस्तकाचे लेखक कोण?
Shivaji Sawant.
भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
जगातील सर्वात मोठा महासागर कोणता?
पॅसिफिक महासागर.
हॉकीचा जादूगर कोणाला म्हटले जाते?
मेजर ध्यानचंद.
गाडगे महाराज यांचे पूर्ण नाव सांगा.
Debuji Shingraji Janorkar.
Dnyaneshwari या ग्रंथाचे लेखक कोण?
Sant Dnyaneshwar.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे?
वाघ.
जगातील सर्वात मोठा देश कोणता?
रशिया.
आधुनिक भारताचे शिल्पकार कोणाला म्हटले जाते?
पंडित जवाहरलाल नेहरू.
संत नामदेव यांचे पूर्ण नाव सांगा.
आपेगाव.
संत नामदेव यांचे पूर्ण नाव सांगा.
नामदेव दामाजी रेलेकर.
रणांगण या पुस्तकाचे लेखक कोण?
विश्राम बेडेकर.
भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे?
गंगा.
जगातील सर्वात लांब नदी कोणती?
नाईल.
महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत?
C P Radhakrishnan.
संत ज्ञानेश्वर यांचे जन्मस्थळ कोणते?
आपेगाव.
दासबोध या ग्रंथाचे लेखक कोण?
समर्थ रामदास.
पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिले?
Manu Bhaker.
जगात सर्वात प्रथम अवकाशात उपग्रह सोडणारे राष्ट्र कोणते?
रशिया.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हटले जाते?
डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
संत नामदेव यांचे जन्मस्थळ कोणते?
नरसिंह, हिंगोली जिल्हा.
श्रीमान योगी पुस्तकाचे लेखक कोण?
रणजित देसाई.
भारताची सुवर्णकन्या कोणाला म्हटले जाते?
P T Usha.
जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे?
Burj Khalifa.
भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणाला म्हटले जाते?
Doctor Homi Bhabha.
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू.
दास कॅपिटल या पुस्तकाचे लेखक कोण?
Karl Marx.
महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते?
कोयना.
जगातील सर्वात उंच प्राणी कोणता?
जिराफ.
भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण?
इंदिरा गांधी.
कॉम्प्युटरचा शोध कोणी लावला?
Charles Babbage.
माझी जन्मठेप या पुस्तकाचे लेखक कोण?
Swatantryaveer Vinayak Damodar Savarkar.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हटले जाते?
Doctor Babasaheb Ambedkar.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
Chandra.
भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण?
Shrimati Pratibha Patil.
विद्युत दिव्याचा शोध कोणी लावला?
Thomas Edison.
Gita रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण?
Lokmanya Tilak.
Marathi वृत्तपत्र सृष्टीचे जनक कोणाला म्हटले जाते?
Acharya Balshastri Jambhekar.
भारताचे गृहमंत्री कोण आहेत?
Shri Amit Shah.
सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत?
आठ.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
जनगणमन हे आपले राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
वंदे मातरम हे आपले राष्ट्रीय गीत कोणी लिहिले?
बंकिमचंद्र चटर्जी.
भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता?
डॉल्फिन.
भारताचे राष्ट्रीय बोधवाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
पंचतंत्र ह्या पुस्तकाचे लेखक कोण?
विष्णू शर्मा.
जागतिक आदिवासी दिन कोणत्या दिवशी साजरा करतात?
नऊ ऑगस्ट.
पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय हॉकी संघाने कोणते पदक मिळवले?
कांस्य.
भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
फुलपाखराच्या आईला काय म्हणतात?
सुरवंट.
मालगुडी डेज या पुस्तकाचे लेखक कोण?
आर के नारायण.
भारताचा स्वातंत्र्य दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो?
पंधरा ऑगस्ट.
भारताचा प्रजासत्ताक दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो?
सव्वीस जानेवारी.
भारताच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये मध्यभागी असणाऱ्या चक्राला काय म्हणतात?
अशोक चक्र.
भारताच्या तिरंग्यावरील अशोक चक्रात किती आरे असतात?
चोवीस.
गोरा या पुस्तकाचे लेखक कोण?
रवींद्रनाथ टागोर.
संविधान समितीची स्थापना केव्हा करण्यात आली?
सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस.
भारतीय संविधान निर्मितीसाठी किती वेळ लागला?
सहा डिसेंबर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस.
भारतावर आक्रमण करणारा पहिला युरोपियन कोण?
सिकंदर.
जय जवान जय किसान ही प्रसिद्ध घोषणा कोणी दिली?
लाल बहादूर शास्त्री.
विशाखा या काव्यसंग्रहाचे कवी कोण?
कुसुमाग्रज.
भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले?
एकोणीसशे बेचाळीस.
सारे जहां से अच्छा हे गाणे कोणी लिहिले?
इक्बाल.
भारतीय राष्ट्रीय ध्वजाची रचना कोणी केली?
पिंगली व्यंकय्या.
चलो दिल्ली ही प्रसिद्ध घोषणा कोणी दिली?
नेताजी सुभाषचंद्र बोस.
रामायण गीत रामायण या काव्यसंग्रहाचे कवी कोण? गीत रा
मा ग दी माडगुलकर.
ओके, थांब. कुशाली, किती प्रश्नांची अचूक उत्तर दिली तू? पंच्याण्णव. किती?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. पाच मिनिटांमध्ये किती प्रश्नांची अचूक उत्तर दिली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. एकदा कुशालीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. Well done.